नमस्कार मंडळी, आज मी चला तुम्हाला वडापाव दाखवते. बऱ्याच दिवसापासून रुद्रला वडापाव खायचा होता आणि मी नेहमी काही वडापाव खात नाही, मीच बनवते, त्यामुळे नेहमी वडापाव काही खातच नाही. एखाद्या वेळेस जर मन झालं तर मी वडापाव खाते आणि रुद्रलाही देते. म्हणजे सारखं सारखं तेलकट खायलाही आपल्याला कसं ऑइली असतं ना, ते कस्टमरसाठी असतात आमच्याकडे वडापाव सकाळी. आणि मस्त पॅटीस करून मी तेलामध्ये वडापाव टाकलेले आहे. छान त्याला मस्त ब्राऊन आणि खमंग ते होऊ देणार. त्यानंतर मी तेलातून काढून घेणार. मस्त असे वडापाव बनवलेले आहे. आणि वडापावची चटणी मी तुम्हाला वडापावची चटणी कशी बनवते ते दाखवेल मी तुम्हाला, पण आता सांगते. शेंगदाणे मस्त तळून घ्यायचे तेलामध्ये, असे खमंग लाल होऊ द्यायचे शेंगदाणे, लसण ते पण तळून घ्यायचे आणि थोडेसे बारीक बारीक छोटे छोटे असे भजे काढायचे साधे, फक्त मीठ आणि बेसन बस एवढंच बेसनामध्ये टाकायचं आणि तेलामध्ये काढून घ्यायचे. आणि शेंगदाण्याची चटणी अशा प्रकारे तयार होते. लसण, शेंगदाणे आणि ते छोटे छोटे असे भजे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तिखट टाकायचं, मीठ टाकायचं आणि बारीक वाटण करायचं त्याचं. ही वडापावसोबत आपण चटणी खाऊ शकतो आणि छान लागते. आम्ही हॉटेलमध्ये अशीच चटणी बनवतो आणि छान वडापाव खमंग खुशखुशीत तयार होतात. मस्त खमंग वडापाव तयार होतात. छान मस्त झालेले, ब्राऊन कलर आलेला आहे वडापावला. मी रुद्राला जेव्हा वडापाव द्यायचा असतो ना तेव्हा छोटा काढते त्याच्यासाठी, कारण तो हिरव्या मिरचीचा असतो, तिखट असतो, त्याला मी जास्त तिखट काही देतच नाही, पण तो खातो. तो म्हणतो अजून दे मला, कारण त्याला <laughs> वडापाव आवडतो खूप. छान असा मस्त वडापाव झालेला आहे. आणि वडापावसोबत त्याला टोमॅटो सॉस, चटणी पण दे म्हणतो मला, म्हणतो चटणी पण दे, चटणी पण देते मी त्याला. मस्त असं छान टोमॅटो सॉस आणि बारीक पिवळी शेव आपले ते हॉटेलवर भेटतात ते आणून घ्यायची खायला. वडापाव अशा प्रकारे. आणि कस्टमरही चालू असतात मध्ये मध्ये, त्यामुळे कसं आहे बोलायला पण
मी काय गेलो?
काय नाही. तुला वडापाव खायचा ना?
खाल्ली खाल्ली.
वडापाव आता मी 2 प्लेट मस्त लावणार, रुद्रसाठी आणि माझ्यासाठी. पहिली प्लेट मी रुद्रला देणार वडापावची. मंडळी, माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
मला बी मॅगी पाहिजे.
आणि स्वस्त का मस्त राहा.
मला बी.
काय?